तर नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत असा नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही जातलो पार्टी करूक मित्रांसोबत. तर सगळे मित्र असत, कोण कोण असत ते तुमका पुढे दाखवतेच. तर तुम्ही पण या फिरा. Bye bye. Yashodhan Madkolkar इथे गाडी रिपेअर करताना आणि गुणाजी आईर.
तो त्याका लागलं त्याकाच नाही.
गुणाजी आईर.
काय काय आणलं?
खडपाड्याक जाताना छोटंसं असो धबधबो भेटलेलो. थंयसर आम्ही फोटोशूट वगैरे केलो, मस्तपैकी सगळ्यांचे फोटो वगैरे काढलो आणि आम्ही पुढे जाऊक निघालो. हे बघा, फोटो काढतात, बघू शकतात. गुणाजी कसो पोज देता बघाच. यशोधन सेल्फी काढता आणि तेजस बघणार नाही. त्यानंतर पुढे आम्ही मळीक जनरल स्टोअर अँड किराणा स्टोअरमध्ये सामान वगैरे घेतलो, जा जा आमका काय काय होया होता तांदूळ वगैरे. आणि आम्ही पुढच्या प्रवासाक निघालो. पार्टीच्या स्पॉटवरचा ठिकाण एकदम असा होता, मस्तपैकी धुक्याने भरलेला आणि थंडगार. आणि आतमध्ये आता जातो. तर आतमध्ये पहिल्यांदाच एंट्री केल्यानंतर एक असो हॉल असा. घराचं आत्ताच नवीन नवीन काम सुरू, अजून पूर्ण होऊक नाही. पूर्ण झाल्यानंतर व्ह्यू वगैरे चांगलो दिसतलो मस्तपैकी घराचो. तसो हॉल हा. थंयसर एक रूम हा. त्यानंतर थंयसर असो एक रूम हा. आणि ह्यो एक किचन रूम, सॉरी बेडरूम. अजून काम पूर्ण करूचा घराचा. आणि जर तुमका चुलीवर वगैरे जेवण बनवचं असात तर तुम्ही बनवू शकतात. हे सर लाकडा वगैरे सर्व प्रोव्हाइड केली जातली. आणि तसंच गॅसवर जर बनवचं असात तर गॅस पण दिलो जातलो, त्याचो चार्ज वेगळो आकारलो जातलो. जर तुमका कोणाक जर व्हया असात तर तुम्ही सांगा, खाली नंबर दितय, त्या नंबरवर कॉल करा, मेसेज करा. राजन गावडे, अरे राजन गावडे यांचा घर आहे.
पाणी ह्या असा साईडचा झरीचा शुद्ध नॅचरल झऱ्याचा पाणी हिसून भरूचा लागता. रोडच्या बाजूक उभ्या रावल्यानंतर टेकड्यावरून असो पूर्ण मस्तपैकी व्ह्यू दिसता आणि धुक्यामध्ये तर बघू की एकच नंबर दिसताय. तुम्ही बघू शकतात खाली घरा पण असत आणि तिकडे बघू शकतात आपण धुक्या पण खूप हा. आणि ह्या असा राजन गावडे यांचा बाहेरनं दिसता असा घर, स्लॅबचा घर हा. अजून काम पूर्ण करूचा. आणि ह्यो असो कुंभवडेक जाणारो रोड असा खाली. यशोधनान आणि तेजसान लाकडा आणल्यानी तडेसून कसे आणतात ते बघा लाकडा. आणि माकाडे आग फुकाचा काम दिलेल्यानी आग भारी करते येवनाक लागले. ते तडे जाऊन आग पेटवनाक लागले. मी आग फू फू करीत आपलो आग पेटवतोय मस्तपैकी. सगळ्यात पहिल्यांदा मी गेल्यानंतर जेवणाची तयारीक लागलो, कारण भूक पण खूपच लागलेली आणि वाजलेले पण खूपच. म्हणून जेवणामध्ये बनवलेलो चिकन आणि राईस असा जेवण होता आमचा. आणि याच्या पायाक कानूट लागला, ह्या बघा असा रक्त येता. त्याच्यानंतर गावठी उपाय म्हणजेच रका लावची गरम, मग त्यानंतर 2 मिनिटात रक्त बंद होता. तेजस प्लीज स्माईल. त्यानंतर जेवण वगैरे झाला, जेवण वगैरे केलो, जेवण वगैरे बनवलो आणि त्यानंतर बाहेर फिराक गेलो. तर ते काका बोलले गाडी खालती कोणाची तरी गेली या, ती गाडी बाहेर काढूक जाऊया. म्हणून आम्ही खाली गाडी बाहेर काढूक जाय होतो.
आणि आमका वाटला फायनली गाडी वरती सुटली म्हणजेच गाडी येतली, पण तसा होऊक नाही. ती गाडी परत चिखलात रुपली. खूप प्रयत्न केल्यानंतर आमका असं समजला की आमच्यान काही ही गाडी येवची नाही, म्हणून आम्ही काकांका सांगितलो, तुम्ही बघा JCB वगैरे आणा आणि गाडी काढा, आमच्यान तर काही गाडी येवची नाही, सॉरी म्हटलो आणि आम्ही तिसून पुढे गेलो. पुढे एक छोटंसं धबधबा होतो, त्या धबधब्यावर आम्ही फिराक जाऊचा प्लॅन केलो आणि जाऊया म्हणला फिराक. व्लॉग सर एंड करतोय. मोबाईलची चार्जिंग पण संपत इली आणि संध्याकाळी आता काही शूटिंग करूक भेटायचे नाही आपणाक. आणि ज्या घराकडे आम्ही जातो सर लाईट पण नाही, त्यामुळे व्हिडिओ आवडला असत तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघूचे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, धन्यवाद मंडळी, आणि असंच माका सपोर्ट करीत राहा.